आज श्रीरामपूरला गेलो होतो अण्णाकर. आम्ही गेलो आणि अण्णांनी डायरेक्ट शिट्टीच वाजवली. तर आज आहे ना आम्हाला साईंचं मटेरियल आणायला जायचं होतं श्रीरामपूरला. टप टप निघालो पण होतो बेलापूर मध्ये येऊन अक्षय भाऊकडे आलो दाबेली खायला. पटकेने दाबेली खाऊन डायरेक्ट आलो होतो वड्यात झाडापाशी, म्हणजे श्रीरामपूर मध्येच आलो होतो. मग काय डायरेक्ट आलो होतो आपल्या अण्णाकर. अण्णाकर पण हेड दिला होता, हेड तर दिला होता. अण्णांनी डायरेक्ट शिट्टीच वाजवली. शिट्टी कशासाठी? मग भैया पण मागा होता, मग भैयाला बोलवायसाठी डायरेक्ट शिट्टी वाजवली होती. आता अण्णापासून आम्हाला जायचं होतं मटेरियल आणायला. मग डायरेक्ट आलो होतो आपल्या शुभम सेटकडं. टप टप डायरेक्ट त्यांच्याकडून मटेरियल घेतलं आणि पिशवी घेऊन निघालो होतो वडापाव खायला. पटकेने वडापाव खाल्ला आणि लगेच निघालो अण्णाकडं. अण्णाकडं पण आलो होतो, आपलं थोडंफार काम राहिलं होतं ते पण झालं होतं. तिथून पण आलो होतो राजपाल मध्ये. राजपाल मध्ये पण आपल्या टी शर्ट घ्यायचा होता, तो पण टप टप घेऊन टाकला. मग राजपाल मध्ये पण हे आपले भाऊच होते, मग त्यांच्याकडून बिल करून निघालो होतो गॅरेजवर. गॅरेजवर आलो पटकेने आबाने पण आणला चहा, मग पटकेने चहा घेतला. आपल्या दुधात दुकानावर पण आभाऊ आला होता, मग त्याचसोबत बरेच वेळ गप्पा मारल्या. कस्टमर तर चालूच होते, पण फुल जोरात पाऊस पण चालू झाला होता. पाऊस पण उघडला होता आणि दूध पण संपलं होतं. बोलो ओम नमो आदेश.